नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपूर याब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वादळ भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या आयकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे वादारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मा आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटलाय सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व द्रंद्र भेटला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे नवापूर आवकाली एकशे अडुसष्ट क्विंटलची किमानध्र भेटला आहे सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्व हदरांद्र भेट आहे सहा हजार सातशे सत्तेचाळीस रुपये त्यानंतरची बाधा समित आहे किनवट आलेली एकाव्न्न क्विंटलची किमानर भेट आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटला सात हजार रुपये आणि सर्व अदरांदर भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समितीमते राळेगाव आवक आलेली आठ हजार क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती आवकाली दोन हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटला सात हजार रुपये आणि सर्व धरंध्र भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिते आहे समुद्रपूर आवकाली पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समित आहे पाड शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला अवकाली एक हजार तीनशे तीन क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार रुपये एक कमालदर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सात हजार चाळीस रुपये त्यानंतरची बाजार समित आहे उंबडे जात आहे लोकल आवकाली सहाशे ऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चाळीस रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समित आहे देवगराजा जात आहे लोकल आवकाली दीड हजार क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालर भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल अवकाली दोन हजार बारा क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर आहे सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात धरणंद्र भेटला आहे सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार हो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा ला, ला या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद